Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
माझ्या निवडणुकीत अदृश्य शक्तींनी मदत केल्यानेच विजय झाला, खासदार धैर्यशील माने. अदृश्य शक्ती कोण याची चर्चा सुरू. लोकसभेच्या निवडणुकीत खूप अडचणीचा सामना करावा लागला, पण होता शिवा म्हणून वाचला जीवा असे म्हणावे लागेल. कारण यावेळी भाजपा, शिवसेना आणि आपल्याकडची राष्ट्रवादी काँग्रेस यांची मदत मला झालीच, पण काही अदृश्य शक्तींनीही मला मदत केली, तेव्हा त्यांचे आभार मानता आले नाही, ते आता मानतो असे म्हणत खासदार धैर्यशील माने यांनी नाव न घेता आभार मानले. ते वाळवा येथे स्वातंत्र्य सेनानी पद्मभूषण क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या एकशे दोनव्या जयंती समारंभात बोलत होते. त्यांचा रोख मात्र शिवाजीराव नाईक यांच्याकडेच होता. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले शिवाजीराव नाईक आज व्यासपीठावर होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिराळ्याचे माजी आमदार शिवाजीराव नाईक होते. भाजपचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, हुतात्मा संकुलाचे प्रमुख वैभव नायकवडी, युवा नेते गौरव नायकवडी आदी मान्यवर उपस्थित होते.
मी खासदार होत असताना अण्णा पाहायला नव्हते, पण या कुटुंबानं मला खासदार करताना फार मोठा सिंहाचा वाटा या ठिकाणी उचलला, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी म्हणजे आपली इकडची ही सगळी आमच्या बरोबरच होती, पण काही अज्ञात शक्ती सुद्धा माझ्या पाठीमागे होती. आणि मी नाव घेतलं तर अवघड होईल स्टेजवर, पण काही अज्ञात शक्तीची होता जीवा म्हणून वाचला शिवा असं पूर्वीचं जे होतं ना, तसं कोणतरी जीवाशी पाठीमागे खेळत होतं म्हणून धैर्यशील यातनं सही सलामत चुकून निघाला. आणि ज्या अज्ञात शक्ती आहेत त्या सगळ्या एकत्र करण्याचा आपण व्यासपीठावर काम केलेलं आहे. त्याबद्दल मी काका आपलं मनापासून आभार या निमित्तानं, कारण आभार मानायला सुद्धा वेळ मिळाला नव्हता.
पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांना एकशे दोनव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूह.